आष्टी तालुक्यातील कारखेल येथील Adbanginath यात्रेची गुढीपाडव्यापासून सुरुवात होत असते. या यात्रेला गंगेचं पाणी कावडीनं आणलं जातं. यावर्षी पशुपतीनाथापासून सुरुवात झाली आहे. यामध्ये अयोध्या येथील नदीतून आणि पैठणच्या नदीतून कावडीनं पाणी आणलं जातं व अडबंगीनाथाला व या पाण्याने आंघोळ घातली जाते. दुसऱ्या दिवशी yatra असते. अतिशय शांततापूर्ण yatra भरली जाते. तसेच छबिन्याची मिरवणूक संपूर्ण गावातून निघते आणि तिसऱ्या दिवशी भव्य जंगी कुस्त्यांचा हंगामा असतो. या हंगाम्याला महाराष्ट्रातील नामांकित मल्ल हजेरी लावत असतात. यात्रेला सर्व ग्रामस्थांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत करणाऱ्यांचे आभार सरपंच रघुशेठ घुले यांनी मानलं. यावेळी उपसरपंच जयवनाथ घुले, नवनाथ घुले, कैलास घुले, लक्ष्मण घुले, राजेंद्र घुले सह सर्व ग्रामस्थ उपस्थित होते. Tejwarta प्रतिनिधी संदीप जाधव, राजू शेख सह कैलास घुले, कारखेल, आष्टी.
चितपट कुस्तीची अपेक्षा आहे. आपल्या हंगामातील अंतिम पर्वात आपण आहोत. शेवटच्या दोन तीन पाण्याच्या इच्छा आहे. आपण आपला खेळ दाखवा. सहा हजार रुपयाची कुस्ती. मध्ये घ्या, मध्ये घ्या पैलवान, मध्ये घ्या.
पैलवानांनी आपल्या इनामाला लागेल तसा खेळ करा.
कुस्ती चितपट झाली पाहिजे. कुस्ती प्रेमींना आपली अपेक्षा आहे. तीन तासापासून कुस्ती प्रेमी या ठिकाणी हंगामात बसून आहेत.
प्रख्यात वकील ऍडव्होकेट योगेश शेकडे यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं देखील कारखेल गावाच्या वतीने सहर्ष स्वागत.
काम कुस्तीवर लक्ष ठेवा. पैलवान संदीपजी मगर या ठिकाणी आले, त्यांचंही गावकऱ्यांच्या वतीने स्वागत आहे. चला पैलवान, आपला खेळ दाखवा. सहा हजार रुपयाची चितपट कुस्तीची अपेक्षा असलेली कुस्ती, चितपट कुस्ती झाली तर रंगात आलेली कुस्ती.
या कुस्ती का सरपंच? येतोय येतोय येतोय.
हा, मध्ये घ्या, मध्ये घ्या, मध्ये घ्या. आमचं पैलवान कुस्ती प्रेमींना कुस्ती पाहू द्या.
ची अपेक्षा आहे. मध्ये घ्या. पहा, दोन हजार चोवीसच्या आपल्या नाथांच्या यात्रेतील अंतिम पर्वात आपण आहोत. अतिशय उत्तम आणि सर्व गावकऱ्यांच्या सहकार्याने होत असलेला हा असलेली कुस्ती सहा हजार रुपयाची आहे. पण झाली नाही तर दोन हजार रुपयाची होईल. आणि आता बरोबर सरपंचांनी लावलेली कुस्ती गावकऱ्यांच्या वतीने सात हजार रुपये, यानंतर इतर तीन हजार रुपये आलेत आणि यामध्ये आणखी महादेव आपले युवा नेते महादेव डोके यांच्या वतीने एक हजार रुपये असे आठ हजार गाव आंबोरा याची यात्रा चौदा तारखेला रविवारी आहे. पाचशे रुपये ते पंधरा हजार रुपयापर्यंत कुस्त्या होणार आहेत, याची नोंद घ्या. पहा, कुस्तीकडे लक्ष द्यावा. हा, कुस्तीकडे लक्ष द्यावा. वाजवत राहणार. हजार रुपयाची कुस्ती. सर्व पैलवान आणि कुस्तीप्रेमी यांना एक सूचना आहे की आपल्या शेजारचं गाव आंबोरा येथील हंगामा चौदा तारखेला रविवारी आहे, कृपया याची नोंद घ्या. चला, अतिशय पाहण्याला वा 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 टाळ्या कुस्ती. अतिशय उत्तम अशी कुस्ती या ठिकाणी चार हजार रुपयाची झालेली आहे. ऐंशी वीस या पद्धतीने इनाम दिला जाईल. पुढची कुस्ती
बत्तीसशे ऐंशी देऊन टाका.
तीन हजार एक हजार द्या. चल बोला बोला, माईक घ्या ना, माईक घ्या ना हातात.
हा बोला काय?
पाथर्डीचे पैलवान
दीडशे बैला
बीडचे
हजार रुपये, हजार रुपये, हजार रुपये.
हजार रुपयावरती कुस्ती. ठीक आहे, जुने पैलवान आहेत, मानाची कुस्ती आहे.
चला चला चला, चांगले
चला चला, कुस्ती पाहण्यालागी झाली पाहिजे पैलवान, आपला खेळ दाखवा. हा, खेळाकडे लक्ष ठेवा. हो पैलवान खाली बसता का? झाले का? चला पुढची कुस्ती पुकारा. चला सरपंच पुढचे नाव घ्या.
मंगळवारचे पैलवान, हजार रुपयाचे पैलवान.
तीन हजार रुपयाची अतिशय पाहण्यालागी कुस्ती. युवा पैलवान आहे, आपला खेळ दाखवतोय. मध्ये खेळा, मध्ये खेळा.
पैलवान, ही कुस्ती हजार रुपयाची झालेली. मध्ये खेळा, मध्ये खेळा, मध्ये खेळा, मध्ये मध्ये घ्या त्यांना. हा, झाली कुस्ती.
हा सरपंच, काय सांगणार? दोन दिवसापासून यात्रेला सुरुवात झाली, कशा पद्धतीने कार्यक्रम आहे? तीन दिवस झाले, तीन दिवस.
तीन दिवसापासून आमची Adbanginath ची यात्रा चैत्र शुद्ध प्रतिपदेला म्हणजेच गुढीपाडव्यापासून सुरुवात होते. त्याआधी आमच्या यात्रेला गंगेचं जल आणलं जातं, गंगेचं पाणी. ते या वर्षी पशुपतीनाथापासून सुरुवात झाली. अयोध्येमधून शरयू नदीचं पाणी आणि पैठणच्या गोदावरीचं पाणी घेऊन हे सुरुवात कावड यात्रा सुरुवात झाली आणि ती कावड गुढीपाडव्याच्या दिवशी गुढीपाडव्याच्या दिवशी पाणी Adbanginath ला आंघोळ घालण्यात आली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी यात्रा असते. अतिशय चांगल्यापैकी सुंदर असा छबिन्याची मिरवणूक झाली आणि तिसऱ्या दिवशी म्हणजे आज हा आपला आखाडा भरतो, कुस्तीचा आखाडा. तरी आ या वर्षी एवढ्या दिवसापासून आखाडा चालतो आणि आमचा चांगला आखाडा आहे, पण या वर्षी अप्रतिम असा आखाडा संपन्न झाला. त्याबद्दल मी सर्व
मोबाईलच्या टॉर्च मोबाईलच्या टॉर्च
हा एवढ्या वेळ हा हगामा चालला, आखाडा चालला की शेवट मोबाईलच्या टॉर्च मध्ये सुद्धा शेवटची कुस्ती झाली. त्यामुळं सर्व लोकांनी अतिशय चांगल्या प्रकारे आखाड्याला प्रतिसाद दिला. त्यामुळं मी गावच्या वतीने प्रथम नागरिक म्हणून सर्वांना धन्यवाद देतो आणि मी असेच सहकार्य पुढील काही काळ कार्यक्रम राहतील आणि सहकार्य जनतेचं मिळावा हीच मी अपेक्षा करतो.
असेच सहकार्य कार्यक्रम राहतील.
काही पुढील वर्षी यापेक्षाही चांगले कार्यक्रम राहतील.
येणाऱ्या भाविकांची कशा पद्धतीने सोय केलेली आहे?
येणारे भाविक हे अतिशय नाथाच्या श्रद्धेने येतात आणि त्यांची यथाशीत सोय ही आपल्या आपल्या घरी म्हणजे पाहुण्यांच्या घरी होती आणि आम्ही पण काळजी घेतलेली. येणाऱ्या भाविकांना पाणी मिळालेलं आहे. रात्री जे काही कोणी लोक आले होते त्यांना जेवण पण मिळालेलं आहे.
दहा ते बारा
आता ही यात्रा जवळजवळ उन्हाळ्यात असती, त्याच्यामुळे आम्हाला कधी पावसाची ही आली नाही वेळ. जरी आली तर एवढा मोठा सभा मंडप आहे की यामध्ये कमीत कमी पाच हजार लोक बसू शकतात आणि बारा गावचे सरपंच उपस्थित होते.
बारा गावचे सरपंच
या गणाचे पंचायत समिती सदस्य माजी सभापती अशोकदादा इथाते पण उपस्थित होते.
आम- आमदार सुरेश अण्णा धस यांनी पण या कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल ग्रामस्थ त्यांचेही शतशिव आभारी आहेत.